तिरुपती बालाजी हे भारतातील सर्वात श्रीमंत आणि प्रसिद्ध असलेलं देवस्थान आहे. परंतु आता या देवस्थानामध्ये एक वादग्रस्त प्रसंग झालेला आहे. तो म्हणजे काय, टी डी पीचे जे नेते आहेत, तेलुगू देसम पार्टीचे नेते आहेत चंद्रबाबू नायडू यांनी वायएसआर काँग्रेसवरती एक आरोप केलेला आहे की त्यांच्या काळामध्ये जो प्रसाद देण्यात येत होता त्या प्रसादाच्या लाडूमध्ये प्राण्यांची चरबी म्हणजे बीफची चरबी आणि माशांचे तेल मिसळून देण्यात येत होतं. मित्रांनो, हा जो आरोप केला होता हा आरोप खूप गंभीर आहे. चंद्रबाबू नायडू यांनी जो आरोप केलेला आहे त्यांनी काही लाडूचे नमुने जे सी ए एल एफ म्हणजे Centre of Analysis and Learning in Livestock and Food या प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले होते आणि त्याच्यामधून हे सिद्ध झालेले आहे असं सांगण्यात येत आहे. मित्रांनो, हा जो मुद्दा खूप गंभीर आहे, कारण की तिरुपती बालाजीमध्ये जो लाडू देण्यात येतो भावी भक्तांना प्रसादाच्या स्वरूपामध्ये, त्या लाडूमधूनच मंदिर प्रशासनाला पाचशे कोटीचा टर्नओव्हर वर्षाला मिळतो. म्हणजेच काय की हा जो प्रसाद वाटण्यात येतो त्यामुळे त्यांना तो लाभ होतो, परंतु लाभाचा विषय नाही, विषय आहे लोकांच्या भावनेचा. हा जो गंभीर आरोप जर चंद्रबाबू नायडू यांनी वायएसआर काँग्रेसवरती केला असेल तर हा आरोप कुठेतरी भावना दुखवण्यासारखा सुद्धा आहे. यामध्ये वायएसआर काँग्रेसचे नेते सुब्बा रेड्डी यांनी हे आरोप फेटाळलेले आहेत आणि असं म्हटलेलं आहे की चंद्रबाबू नायडू हे फक्त आपल्या राजकीय स्वार्थापोटी असे संगीन आरोप करत आहेत. मित्रांनो, भावनेशी निगडीत जो विषय असेल त्या विषयामध्ये कुठेतरी राजकारण होऊ नये असं मला वाटते. म्हणून प्रत्येक नेत्यांनी किंवा प्रत्येक राजकीय व्यक्तीने भावनिक राजकारण करू नये किंवा धर्माचे संबंधित कुठल्या गोष्टीचं राजकारण करू नये, जेणेकरून सामान्य लोकांच्या भावना दुखावणार नाहीत. तुम्हाला काय वाटते, तुमची काय प्रतिक्रिया आहे, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा. मित्रांनो, इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अशाच प्रकारचे करंट अफेअर, सोशल इव्हेंट, त्यानंतर स्पोर्ट्ससाठी, एंटरटेनमेंटसाठी विविध प्रकारची माहिती देत असतो आणि म्हणून हा व्हिडिओ सर्वांनी लाईक्स करायचा आणि आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारी विविध माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.